आदिवासी एकजुटीचा, आदिवासी एकजुटीचा. खरं तर आदिवासी 17 संवर्ग पेसा भरतीसाठी आपण सारेजण आज उपोषणाला बसलेलो आहोत. आंदोलन पण आपण गेल्या 20-22 दिवस खरं तर आपण ते आंदोलन करतोय आणि हे आंदोलन पुढे नेण्यासाठी आपल्या समाजाचे मार्गदर्शक कॉम्रेड JP Gavit साहेब आणि त्यांना सहकार्य करणारे सन्मान्य भास्कर गावित साहेब आणि चिंतामण गावित साहेब, आपण सर्व विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणी, खरं तर या निमित्ताने गावित साहेब आपण काय मागतोय त्यांच्याकडे, फक्त आपल्या 12,500 ज्या काही नोकऱ्या आहेत त्या मागतोय. आपल्या आदिवासी भागाचा जर विचार केला तर आपल्या भागामध्ये तलाठी नाही, ग्रामसेवक नाही, या ठिकाणी आरोग्य सेविका नाही, आरोग्य सेवक नाही. आदिवासी भागाची परवड या शासनाने तर केलेलीच आहे, परंतु जी काही भरती आहे ती भरती सुद्धा रोखून या हरामखोरांनी खरं आपल्याला ही वेळ आणलेली आहे. मी आपल्याला या ठिकाणी सांगतोय, आताच आमचे पेसा सरपंच संघटनेचे अध्यक्ष गोविंदराव साबळे बोलले की आपले 25 आमदार आहेत, 25, आणि ते वेगवेगळ्या तालुक्याचं प्रतिनिधित्व करतात. या माध्यमातून मला त्यांना सांगायचे, अरे तुम्ही पहिले समाजाचे आहात, मग तुम्ही आमदार झालात. समाजाच्या जीवावरती आमदार होऊन कुठंतरी बिळात बसू नका. या वाघाची साथ, या गावित साहेबाची साथ खरं तुम्ही सर्वांनी दिली पाहिजे. गावित साहेबांचा इतिहास खरं तर साहेब आम्ही जुन्नरमध्ये असून सुद्धा आम्हाला माहीत आहे. एकदा लढा हातामध्ये घेतला तो जिंकल्याशिवाय हा वाघ गप्प बसणार नाही. पण आता गरज आहे, आता गरज आहे आपल्या सर्व बांधवांची की आपण त्यांना खरं तर मदत करायची. आपले 25 आहेत आणि जिथं जिथं आदिवासी बहुल तालुके आहेत तिथं स्वतःला आदिवासी आमदार म्हणून म्हणणारे ते सुद्धा बिळात घुसलेले आहेत. मी आपल्याला सांगणार आहे की बाबांनो, आता निवडणुका तोंडावरती आलेल्या आहेत. जे जे दुटप्पी भूमिका घेतील, जे जे आपलं आंदोलन बारगळवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतील, यांना बाकी घरचा रस्ता दाखवल्याशिवाय आपण स्वस्थ बसायचं नाही. साहेब यांनी MPSC UPSC तिथं फार वाट लावलेली आहे. तिकडं सुद्धा आपण पाहतो पेपरवरती आणि कोर्टामध्ये त्या ठिकाणी याचिका दाखल केलेल्या आहेत. आणि जी आपली हक्काची पदं आहेत, जो आपला समाज तिथपर्यंत सहज पोचू शकतो, तो सुद्धा आदिवासींचा यांनी हिरावून घेतलेला आहे. म्हणून यांना उद्याच्या काळामध्ये घरचा रस्ता दाखवून आपला आदिवासी समाजाची चांगली चांगली लोक खरं तर त्या ठिकाणी गेली पाहिजे. आणि आपली जी काय पेसा भरती आहे, पेसा भरती बरोबरच अनेक ज्या आदिवासी समाजाच्या ज्या गोष्टी आहेत त्या खरं तर मार्गी लावल्या पाहिजेत. आम्ही सर्वजण अध्यक्षांनी या ठिकाणी सांगितलं की आज आम्ही या ठिकाणी आपल्या सर्वांना पाठिंबा दिलाय. जुन्नर तालुक्यामध्ये उद्या रस्ता रोको या ठिकाणी आम्ही करणार आणि पुणे जिल्ह्यामध्ये जसं नाशिक जिल्ह्यामध्ये आपण सर्व बांधवांनी एकजूट येऊन आपल्या गावित साहेबांचा या ठिकाणी पाठिंबा दिलाय, त्याचप्रमाणे साहेब आम्ही सुद्धा आपल्याला पाठिंबा जो वेळ पडली तर पुन्हा एकदा आम्ही प्रत्येक गावागावातून जुन्नर तालुक्यामध्ये फक्त पेसामध्ये 47 ग्रामपंचायती आहेत, तिथले सर्व ग्रामस्थ घेऊन आणि पुणे जिल्हा आंबेगाव खेड मावळमधून आव्हान करून या ठिकाणी आम्ही हजारोंच्या संख्येने येऊ आणि आपल्याला या ठिकाणी पाठिंबा देऊ. एवढं या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय आदिवासी, आदिवासी एकजुटीचा.
गेल्या 23 दिवसापासून आदिवासी 17 संवर्ग पेसा भरतीसाठी जे आदिवासी तरुण तरुणी आणि विद्यार्थी खऱ्या अर्थानं अतिशय जिव्हाळ्याचा जो विषय असणारा विषय घेऊन आज नाशिक जिल्ह्यामधील आदिवासी भवनासमोर आपण गेले 23 दिवस या ठिकाणी उपोषण करत आहोत. खऱ्या अर्थानं आपले मार्गदर्शक आणि ज्यांच्या आपल्याला खंबीर साथ आहेत ते सन्माननीय कॉम्रेड JP Gavit साहेब, माजी आमदार भास्कररावजी गावित साहेब आहेत, चिंतामणजी गावित साहेब आहेत आणि या ठिकाणी सभापती मॅडम पण आहेत आणि आपण सर्व तरुण वर्ग आमच्या पुणे जिल्ह्यातील अनेक या ठिकाणी लोकनियुक्त सरपंच पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. या ठिकाणी आपण जो निर्णय घेतलेला आहे त्या निर्णयाशी आम्ही सर्व समाज बांधव आपल्याबरोबर ठाम आहोत. जोपर्यंत आपल्याला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही सुद्धा तुमच्याबरोबर या ठिकाणी ठाम राहू आणि शासनाला जेरीस आणू. खऱ्या अर्थानं आधी आपण समाजाचे आहोत, नंतर पक्षाचे आणि नंतर आमदार खासदार आहोत. हे प्रत्येक आमदार खासदाराला आपण खऱ्या अर्थानं दाखवून दिलं पाहिजे. ही खऱ्या अर्थानं आपली तरुणांच्या आज भविष्यामध्ये आदिवासींचं अस्तित्व टिकवायचं असेल तर ही जबाबदारी आहे. आणि म्हणून तुम्ही जे तरुण या ठिकाणी या कार्यालयासमोर उपोषण करतायत त्यामध्ये आम्ही सर्व पदाधिकारी असतील, सर्व आदिवासी समाज बांधव असतील, आम्ही सर्व आपण तुमच्या बरोबर आहोत. गावित साहेब तुम्ही पुढे चला, तुमच्या मागे तुमच्या पावलावर पाऊल ठेवून आम्ही सर्व समाज बांधव सर्व पदाधिकारी बरोबर आहोत. आदिवासी एकजुटीचा आदिवासी एकजुटीचा
विजय असो, विजय असो.
पेसा भरती झालीच पाहिजे,
पाहिजे, झालीच पाहिजे.
पेसा भरती झालीच पाहिजे. आदिवासी एकजुटीचा आदिवासी एकजुटीचा.
विजय असो.
धन्यवाद.